नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत एम आय डी सी भरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेले एम आय डी सी ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वनचे काही प्रश्न इंग्लिशमधून आपले ग्रुप्स जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक्स दिलेल्या आहेत ते तुम्ही जॉईन करा तिथे तुम्हाला रोज टार्गेट दिले जाईल की तुम्ही अभ्यास कसा केला पाहिजे प्रत्येक विषयामध्ये कशा प्रकारे तुम्ही तुमचं हंड्रेड पर्सेंट देऊ शकता हे सगळं काही टेस्ट सिरीज मिळतील तुम्हाला काही फ्रीमध्ये मिळतील काही नोट्स मिळतील तर प्लीज तुम्ही जाऊन ते चॅनल जॉईन करा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ठीक आहे चला आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे एनी मेंबर कॅन बी रिनॉमिनेटेड फॉर हाऊ मेनी टाईम्स उत्तर है अनलेस डिसक्लिफाइड कैन बी रीनॉमिनेटेड ठीक है तो क्वेश्चन नंबर टू विथ चैप्टर ऑफ एम आई डी एक्ट विल कम इन टू फोर्स टाइम टू टाइम एज नोटिफाइड बाय स्टेट गवर्नमेंट नोटिफिकेशन एंड द आंसर इज चैप्टर फोर क्वेश्चन नंबर थ्री सेक्शन फोर्टी थ्री ऑफ एम आई डी ए नाइनटीन सिक्सटी वन प्राइमरि डील्स विथ विच ऑफ द फॉलोइंग सब्जेक्ट्स अँड द आन्सर इज पॉवर ऑफ द कॉपरेशन इन केस ऑफ सर्टन डिफॉल्ट बाय द ओनर ऑफ लँड इन इंडस्ट्रीयल एरिया ठीक आहे आता पुढचा प्रश्न घेऊ आपण क्वेश्चन नंबर फोर सेक्शन फॉर्टी टू ऑफ द एम आय डी ए नाईनटीन सिक्स्टी वन गिव्स द डिस्क्रिशनरी पावर ऑफ डेलिगेशन ऑफ इट्स पावर्स टू विच ऑफ द फॉलोइंग अथॉरिटी अँड द आन्सर इज स्टेट गव्हर्नमेंट पुढचा प्रश्न बघू क्वेश्चन नंबर फिफ्थ सेक्शन थर्टी थ्री थ्री ए ऑफ द एम आय डी ए नाईन्टीन सिक्स्टी वन वॉज इन्सर्टेड इन द ॲक्ट इन वीच ऑफ द फॉलोईंग इयर्स अँड द इयर इज नाईनटीन सेवंटी फाईव्ह द नेक्स्ट क्वेश्चन इज इन महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट ॲक्ट द बिल्डिंग मीन्स आन्सर इज स्ट्रक्चर इंटेंडेंट टू बी यूज्ड फॉर रेसिडेंशियल इंडस्ट्रीयल अँड कमर्शियल पर्पजेस ठीक आहे पुढचा प्रश्न पाहू आपण सेक्शन थर्टी एट ऑफ द एम आय डी ए नाईन्टीन सिक्स्टी वन प्रायमरिली डील्स विथ विच ऑफ द फॉलोइंग मॅटर्स अँड द इज पेमेंट ऑफ इंटरेस्ट क्वेश्चन नंबर एट ॲज पर द प्रोविजन ऑफ सेक् सेक्शन थर्टी थ्री 2 of the MIDA 1961, the amount of compensation is to be determined in accordance of agreement between which of the following. And the answer is between state government and the person to be compensated. Putsa the clause C of the subsection 2 of section 63 gives the state government the power. टू मेक रूल्स पर्टेनिंग स्पेसिकली टू विच मॅटर्स दॅट आर गिवन अंडर विस सेक्शन ऑफ एम आय डी ए नाईन्टीन सिक्स्टी वन द आन्सर इज सेक्शन ट्वेंटी सेक्शन सिक्स्टी वन ऑफ द एम आय डी ए नाईन्टीन सिक्स्टी वन प्रायमरिली डील विथ विच ऑफ द फॉलोईंग सब्जेक्ट्स आन्सर इज ऑफेन्सिस बाय कंपनी पुढचा प्रश्न आहे आज आपण अकराच प्रश्न घेऊ बाकीचे प्रश्न पुढच्या लेक्चरमध्ये घेऊ विच ऑफ द फॉलोईंग सेक्शन्स ऑफ द एम आय डी एम आय डी ए नाईन्टीन सिक्स्टी वन प्रायमरीली डील्स विथ सब्जेक्ट ऑफ सर्विस ऑफ नोटिसेस एक्सेट्रा आन्सर इज सेक्शन फिफ्टी टू भेटू आपण पुढच्या लेक्चरला तोपर्यंत लाईक करा माझ्या लेक्चरला हे माझं फर्स्ट लेक्चर आहे होप तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल याच्या पुढे पण मी असेच लेक्चर्स घेत राहीन कृपया आपले टेलिग्राम चॅनल्स जॉईन करा आणि यूट्यूबचे चॅनल सबस्क्राईब करा थँक्यू